अबोली या मालिकेच्या दहा जानेवारीच्या भागामध्ये अबोलीने देवासमोर कौल लावलेला पाहून अंकुश चिडतो. अजूनही अबोली बहुरुप्याचा विचार करते म्हणून तिला ओरडून तो घरात येतो आणि घरामध्ये येऊन घडलेला सगळा प्रकार सांगतो. त्यावरती राघू सांगत असते, दादा म्हणजे आता काय वहिनी आमच्यावरती संशय घेणार का? रमा म्हणते, अंकुश हे अबोलीचं खूप वाढलंय बरं, म्हणजे आम्ही तिला समजवण्याचा प्रयत्न केला पण तिला कुठची गोष्ट ऐकायचीच नसते. आजी म्हणते, अंकुशा तुला आता काय वाटतंय, मी मी केलंय काय बहुरुप्याला मदत? तितक्यात अबोली येते. अबोली हे सगळं ऐकते आणि तिला समजतं की अंकुशने घरी येऊन सगळ्यांना हे सांगितलेलं आहे. आता अबोली सांगते, खरंच मला माफ करा, म्हणजे मी असा विचार करायला नको होता. आई, आजी, राघू काका आणि अंकुश सर प्लीज प्लीज मला माफ करा. याच्यावरती रमा सांगते, या चुकीला माफी नाही, आता तुला याची शिक्षा मिळणार. आजी म्हणते, काय गो तुला किती वेळा सांगितलं तरी तुला ऐकायचं काय नसतंच ना. असं म्हणत आता रमा राघूला खुर्ची आणायला सांगते आणि अबोलीला म्हणते, बस इकडे. अंकुश म्हणतो, तुला न दुसरं कोणाचं काही ऐकायचंच नसतं. अबोली म्हणते, मी कसं असं वेड्यासारखं करते मलाच काही कळत नाहीये. असं म्हणत अबोली आता स्वतःच्याच डोक्याला हात लावते. तितक्यात राघू स्टूल घेऊन येते. रमा अबोलीला बसायला सांगते. अबोली आता खाली बसते. त्यावर ते राघू म्हणते, वहिनी वहिनी तुझं हे वागणं चुकीचं आहे हं. रमा सांगते, तुला किती वेळा समजावलं तरी तुला ऐकायचं नाही, हात पुढे कर. आणि ती अबोलीच्या हातामध्ये एक आता बॅग देते. अबोली म्हणते, हे काय आहे? यावरती रमा म्हणते, उघडून बघ, तुला सांगितलेलं ऐकायचंच नाहीये ना. मग त्या चेअरवरती बसून आता अबोली ती बॅगमधून एक पुस्तक काढते. लॉचा अभ्यासाचं पुस्तक असतं. अबोली म्हणते, हे? यावरती रमा म्हणते, हो, आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतलाय की तू पुन्हा एकदा वकील व्हावं, लॉचा अभ्यास करावा, तुझं अर्धवट राहिलेलं शिक्षण तू पूर्ण करावं. आता मात्र अबोलीला भरून येतं. इतका वेळ हे सगळेजण माझ्याशी नाटक करत आहेत आणि अबोलीच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं. रमा तिला जवळ घेते. अबोली म्हणते, खरंच आई तुम्हाला असं वाटतंय मी वकील व्हावं? यावरती रमा म्हणते, तर खरंच तू खूप मोठी वकील हो. अंकुश म्हणतो, जिथून तुझं काम अर्धवट सोडलं होतंस ना शिक्षणाचं, तिथून तू काम ते पूर्ण कर, कारण मला न ही अबोली नको आहे, मला ॲडव्होकेट अबोली झालेलं तुला पाहायचं आहे. रमा म्हणते, अगं त्या शेजारच्या काकू आहेत ना, त्यांची सून खूप मोठी मॅनेजर आहे, त्या तिचं नेहमी कौतुक करत असतात. आता त्यांना मी पण सांगणार आहे की माझी पण सून मोठी वकील आहे. असं म्हणत आता रमा, आजी, राघू काका, अंकुश सगळे खुश असतात. अबोली आता देवाच्या पाया पडत असताना अंकुश आता वकिलाचा काळा कोट आणून आता अबोलीच्या खांद्यावरती अडकवतो. अबोली एकदम भारावून जाते. अचानकपणे कोट घातल्यामुळे अबोलीला आता खूप चांगलं फिलिंग येत असतं. ती अंकुशकडे पाहते. अंकुश म्हणतो, मला खरं तर या अबोलीला नाही तर या कोटमधल्या अबोलीला पाहण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. मी या डॅशिंग, या सत्यासाठी धडपडणाऱ्या अबोलीच्या प्रेमात आहे अबोली. असं म्हणत तो आता अबोलीला तो कोट घालतो आणि म्हणतो, ज्या वेळेला मागच्या वेळेला तू शिक्षण घेण्याचा प्रयत्न केलास त्यावेळेला मी तुझ्या शिक्षणामध्ये अडचणी आणल्या, मी तुला वकील होऊ नको म्हणून सांगितलं, पण आता आता तुझ्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे, आता तुला वकील व्हायलाच पाहिजे. असं म्हणत अंकुश अबोलीला मोटिवेट करत असतो.
मग आता राघू एक मोठा आरसा आणते, दोघांना त्या आरशामध्ये प्रतिबिंब दाखवते. अंकुश म्हणतो, अबोली बनशील ना तू वकील? अबोली म्हणते, हो सर, तुम्हा सगळ्यांची साथ असेल तर मी नक्की वकील बनेन आणि मी वकील आणि तुम्ही इन्स्पेक्टर, आपण दोघांना मिळून अनेक गुन्हेगारांना आपल्याला शिक्षा मिळवून द्यायची आहे. अंकुश म्हणतो, डील? अबोली म्हणते, हो सर डील. आणि दोघंजण एकमेकांना हँडशेक करतात आणि आता अबोली वकील बनण्याच्या मार्गावरती लागलेली असते. अंकुश अबोली मिळून आता गुन्हेगारांना शिक्षा मिळवून देतात. त्यावरती अंकुश म्हणत असतो, आता लवकरात लवकर तुझ्या अभ्यासाला तू सुरुवात कर. मग राघू सगळ्यांचा एक सेल्फी काढते. अबोली अभ्यासाला सुरुवात करते. अबोली आता अभ्यासाला सुरुवात करते आणि त्याच वेळेला तिच्या मनामध्ये आता असा प्रश्न येतो की लवकरात लवकर मला आता वकीलमध्ये अभ्यासामध्ये लक्ष घालायला पाहिजे, जेणेकरून नको ते विचार माझ्या डोक्यातून निघून जातील. तितक्यात तिथे अंकुश येतो आणि म्हणतो, अबोली अभ्यास करतेस, असाच अभ्यास कर. यावरती अबोली सांगते, सर मला ना आज सोनियाची आठवण आली, म्हणजे ना सोनियामुळेच मी या क्षेत्रामध्ये आले आणि सोनियामुळेच मी खूप काही शिकले. आजसुद्धा शिक्षण पूर्ण करताना मला सोनियाचा पावलोपावली उपयोग होणार आहे, तर मला सोनियाच्या ऑफिसमध्ये एकदा जायचं आहे. असं म्हटल्यावरती अंकुश म्हणतो, चल की आपण सोनियाच्या ऑफिसला व्हिजिट देऊन या. म्हणून दोघंजण सोनियाच्या ऑफिसला व्हिजिट द्यायला येतात, पण तिकडे लॉक असतं. अबोली म्हणते, सर अजूनही तो माणूस चावी घेऊन आला नाहीये. यावरती अंकुश म्हणतो, हो तर मी त्याला बोललो होतो. अबोली म्हणते, सर आपण इकडे बसूया का? तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे ज्या वेळेला सोनिया आणि मी इथे काम करायचो ना त्यावेळेला सुद्धा सोनिया कधी कधी उशिरा यायची. उशिरा आल्यावर ती मला म्हणायची सॉरी सॉरी अबोली असं म्हणत ती दार उघडायची. पण कधी कधी आमची अजून एक गंमत असायची, कधी कधी मी लवकर आलेली असायची आणि सोनिया आल्यावर ती चावीच विसरून घरी यायची. मग काय करायचं, त्यावेळेला आमच्याकडे खूप मोठी युक्ती असायची. अंकुश म्हणतो, कसली युक्ती? अबोली म्हणते, सर चला मी तुम्हाला दाखवते. असं म्हणत ऑफिसच्या बॅक साईडला जिथे एक छोटंसं दार आहे तिकडे आता अबोली अंकुशला घेऊन येते. त्या साईडला आल्यावरती अंकुशला ती सांगते, हे बघा हे ऑफिसचं बॅक साईडचं डोअर आहे आणि या डोअरची चावी ही कुंडी आहे ना, या कुंडीच्या इथे ठेवलेली असायची. मग या कुंडीच्या इथून चावी घेऊन ज्या वेळेला सोनिया चावी विसरायची आम्ही दोघीजणी हे डोअर खोलायचो. आता असं बोलता बोलता अबोलीच्या डोक्यामध्ये आता अजून एक विचार येतो. अबोली विचार करते, काय काहीतरी चुकतंय आणि ती म्हणते, अंकुश सर ज्याप्रमाणे या ऑफिसला असं एक मागचं दार आहे त्याचप्रमाणे आपल्या घराला असं एखादं दार आहे का? अंकुश म्हणतो, अबोली आपल्या घराला दार नाही, म्हणजे चाळीमध्ये काही घरांना अशी दारं आहेत खरी, आपल्या घरामध्ये काही घरं आहेत ना चाळीमध्ये, त्यांना अशी छुपी दारं आहेत, पण आपल्या घराला नाही आहे असं दार. अबोली म्हणते, सर मला असं वाटतंय आपल्या घराला जर का असं दार असेल ना तर त्या दारातून तो बहुरूपी ये जा करत असेल का? अंकुश म्हणतो, अबोली अगं तुझ्या डोक्यातून बहुरूपाचा विषय जाणार तरी कधी? तू असं काय करतेस? तू आता सोनियाच्या ऑफिसच्या बाहेर उभी आहेस तरीसुद्धा तुला आता सोनियाचा विचार करायच्या ऐवजी किंवा तुझ्या अभ्यासाचा विचार करायच्या ऐवजी तो बहुरूपी कसा काय येतो? आत्ताच्या आत्ता डोक्यातून ते बहुरूप्याचा विषय काढून टाक आणि ताबडतोब तू आता तुझ्या अभ्यासावर कॉन्सन्ट्रेट कर. असं म्हणत अंकुश आता अबोलीला घरी घेऊन येतो.
पण अबोलीच्या डोक्यातून तो विषय जाता जात नसतो. काहीतरी चुकतंय, कोणीतरी आहे बहुरूप्याच्या पाठीशी, कोण आहे ती मनवा, असा विचार करत अबोली तो विषय काढते. अंकुश तिला थांबवतो आणि घरी घेऊन येतो. घरी घेऊन आल्यावरती पण अबोली मात्र आपल्या अभ्यासाला बसते. तोपर्यंत राघू आता चहा साखर वगैरे शोधत असते आणि कुठे ठेवलं हे सगळं, आईचं डोकं खूप दुखतंय, वहिनी मी चहा करते. मग अबोली उठते आणि आता राघूला चहा साखर कुठे आहे ते पाहायला देते. तोपर्यंत रमाचं डोकं दुखत असतं. मग अबोली म्हणते, आई तुमचं डोकं दुखतंय का, मी दाबून देऊ का? यावरती राघू सांगते, आईला आल्याचा चहा दिला तर बरं वाटेल. असं म्हणत असतानाच रमाने डोक्याला पट्टी बांधलेली असते. अबोली तिला विचारत असते. त्याच वेळेला अबोली अभ्यास करणार तर तिकडे नीताने खूप मोठ्याने शिवमंत्र लावून ठेवलेला असतो. अबोली म्हणते, नीताताई तुम्ही तो शिवमंत्राचा आवाज कमी कराल का? यावरती नीता सांगते, हा सगळा तुझाच प्रताप आहे, म्हणजे तूच हे सगळं केलं होतंस ना. तू आता ज्या वेळेला त्या बहुरूप्याचं घाबरत होतीस तो बहुरूपी तुझी पाठण सोडून माझ्या इथे आला. अबोली म्हणते, नीताताई तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, बहुरूपी वगैरे काही नाही आहे. नीता म्हणते, तू गप्प बस, मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलेलं आहे. आणि ती काही आवाज कमी करायला तयार नसते. अबोली तिला आवाज कमी करा सांगून दमते आणि तिकडून निघून जाते. अंकुश म्हणतो, काय गं अबोली, अभ्यास झाला का? अबोली म्हणते, नाही सर, माझा अभ्यास इथे होणारच नाही. अंकुश म्हणतो, का गं, काय झालं, क्लासेस वगैरे लावायचे का आपण तुला? अबोली म्हणते, नाही नाही, क्लासेसला वगैरे सर मी जाणार नाहीये. अहो नीताताईंनी खूप मोठा आवाज ऐकून ठेवलाय गाण्यांचा, त्यामुळे मला अभ्यासच करता येत नाहीये. यावरती अंकुश म्हणतो, अगं मग तुझ्या अभ्यासासाठी अशी कोणती तरी जागा आपल्याला शोधायला पाहिजे जिथे तुझा अभ्यास नीट होईल. अशी एक जागा माझ्या माहितीत आहे, ती म्हणजे सोनियाचं ऑफिस. अबोली म्हणते, सर ज्या ठिकाणी मी वकील बनण्याची स्वप्न बघितली, ज्या ठिकाणी मी वकिलीची सुरुवात केली, ज्या सोनियाच्या अंडर मी काम करून इथपर्यंत पोचले, त्या ठिकाणी अभ्यास करायला मला नक्कीच आवडेल. ती माझी कर्मभूमी आहे, तिथे अभ्यास करून मी स्वतःला भाग्यवान समजेल. अंकुश म्हणतो, मग तू काळजी करू नकोस, तुला सोनियाच्या ऑफिसमध्ये उद्यापासून अभ्यासाची मी सोय करतो. असं म्हणत अंकुश अबोलीला समजावतो. अबोली खूप खुश होते आणि उद्यापासून सोनियाच्या ऑफिसमध्ये काम करण्यासाठी ती आता म्हणजे अभ्यास करण्यासाठी जात पण असते. त्याच वेळेला सोनियाच्या ऑफिसमध्ये ज्या वेळेला ती अभ्यासासाठी जाते तेवढ्यात एक माणूस येतो आणि तो अबोलीला म्हणतो, आमच्या फर्मकडून तुम्हाला हे गिफ्ट देण्यात आलेलं आहे. आता हे गिफ्ट काय आहे म्हणून अबोली गिफ्ट खोलते तर आतमध्ये एक दोरी आणि त्याला आता फंद्यासारखी अशी अरेंज केलेली असते. अबोली ती दोरी पाहते आणि त्या फर्मच्या ॲड्रेसवरती येते. तिथे दुसरं तिसरं कुणी नसून विजया असते. आता ही विजया मेली होती, अंकुशने तिला मेलेली घोषित केली, मग ही विजया जिवंत कशी झाली हे काही आपल्याला कळत नाही. विजया म्हणते, तू मला कॉम्पिटिशन देणार, तू वकील बनणार, तुझी लायकी आहे का? अबोली म्हणते, माझी लायकी काय आहे ना हे तुला लवकरच मी सिद्ध करेन आणि या सगळ्यामध्ये तुला मी हरवेन तेव्हाच मी गप्प बसेन आणि हा फाशीचा फंदा तुझ्याच गळ्यात अडकवेन. विजया, आजपासून तू माझी कॉम्पिटिशन आहेस आणि तुला मी सोडणार नाही, असं म्हणत अबोली विजयाला धमकी देते. विजय आणि अबोली यांच्यामध्ये पुन्हा टशन चालू झालेली असते.
विजयाला मात देण्यासाठी अबोली वकील बनणार असते, पण ही विजया जिवंत कशी? नक्की काय झालं होतं बहुरुप्याने मारलेल्या विजयाला जिवंत करण्यामध्ये? आता नक्की काय खेळ आहे आणि मनवा कोण? मालिका गुंतागुंतीची होतच चाललेली आहे. पुढील काही भागामध्ये या प्रश्नाची उत्तरं मिळतील अशी आपण अपेक्षा करूया.